नमस्कार, मी प्राध्यापक तौहीद इब्राहिम मुजावर सांगलीहून बोलतोय. राजकारण हा शब्द समाजामध्ये किंवा व्यवहारात आजकाल बराच बदनाम झालेला आहे. फसवेगिरी, भ्रष्टाचार, काळा पैसा, सत्ता, पावर म्हणजे राजकारण असे सर्वसाधारण मानले जाते. म्हणून काय सरस्वतीच्या सानिध्यात असलेले किंवा कुराणच्या सानिध्यात असलेले उच्च शिक्षितांनी समाजकारण आणि राजकारण करायचेच नाही का, असे मलाही वाटते. मरहूम स्वर्गीय इलियास नायकवडी जनाब मिरज नंतर यांच्यानंतर आमच्या परिवारातील एक निडर, स्वाभिमानी, उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले पश्चिम महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे एक मोठे नेते म्हणून ज्यांचे नाव लौकिक आहे आणि जे राजकारणातील माझेही आदर्श म्हणून ज्यांना मी मानतो आणि मानत राहिलो आणि मानत राहणार असे माननीय इद्रिसभाई नायकवडी यांची अल्पसंख्याक विकास विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुखपदी म्हणून मध्ये अचानक निवड झाली. एखाद्या निस्वार्थ पण स्वाभिमानी राजकीय व्यक्तिमत्वास एका मोठ्या बाहुबली राजकीय नेत्याकडून त्यांचे अस्तित्व संपवायचे कारस्थान होत असताना आम्हाला दिसत होते. ना इलाजस्तव कारण राजकारणात त्यांना माझी मुंगी इतकी मदत म्हणून मला यावे लागले. त्यांना या गोष्टीचं काहीही ठाऊक नव्हतं की मी का हा निर्णय घेतला. त्यांना स्वतः कधीच माझ्या मदतीची अपेक्षा केलेली त्यांनी नाही किंवा त्यांना लागलीही नाही. फक्त एक दमदार नेतृत्व, दिमागदारपणे जनसामान्यांची निस्वार्थ सेवा करतोय हीच भावना म्हणून मला त्यांची साथ संगत प्रेमापोटी व आदरपोटी म्हणून करावी लागली, द्यावी लागली. माननीय अजित पवार साहेब यांचे नेतृत्व मान्य करून महाराष्ट्राच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये मानाचे पदही मी मिळवले. माननीय अजित पवार हे एक कुशल संघटक आणि एक अभ्यासू राजकारणी म्हणून महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे. ते जातीयवादी असहिष्णू असलेल्या पक्षांसोबत का गेले, कशासाठी शरद पवार साहेब म्हणजे त्यांचे काका यांच्याशी फारकत केली हे सर्वश्रुत आहे. यांच्या या बाबतीच्या खोलीत मला बिलकुल जायचे नाही. एक उत्कृष्ट व्यक्ती म्हणून व मुस्लिम समाजाच्या नेहमी हितचिंतक असलेला व्यक्ती व मुस्लिम समाजाच्या वाईट वेळी अगदी धावून येणारा पहिला नेता म्हणून माननीय अजितदादा नेहमी आदरणीय आहेत आणि माझ्या राहणारच. किंबहुना सतरा ऑगस्टच्या झालेल्या घटनेने मी स्वतः आणि आमचा संपूर्ण मुस्लिम समाज हेलावून गेला. सर्व शक्तिमान अल्लाह नंतर जगातील सर्वच मुस्लिम बांधवांचे आदर्श आस्था स्थान असणारे म्हणजेच मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेब. हवे ते सहन करू, अगदी पेटत्या अंगाऱ्यावर चालायची वेळ आली तर तेही आनंदाने चालू, पण आमच्या नबीवर कोण ढोंगी पाखंड अकलेचे तारे तोडत असेल तर ते कदापि सहन करणार नाही.
ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना घेऊन रयतेचे राज्य केले, सर्व जातीय धर्मांचा आदर केला, सन्मान केला, त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असलेल्या आमच्या प्रेषितावर शिंतोडे उडवणाऱ्या एका स्वयंघोषित महाराजाचे जाहीरपणे समर्थन करत अशा संतांच्या केसालाही धक्का लागू धक्का लागू देणार नाही असे बालिश विधान त्यांनी केले. माननीय मुख्यमंत्री, त्यांना विसर पडला आहे की ते वीस करोड मतदाराचे मुख्यमंत्री आहेत. म्हणूनच मी अतिशय दुखी आहे व काही दिवसांपासून अस्वस्थ ही ज्यावेळीपासून हे वाक्य असे मी आमच्या पैगंबर साहेबांच्या बाबतीत ऐकले. आमच्या पैगंबर साहेबांच्या बद्दल आम्ही काहीही चुकीचे ऐकून घेणार नाही व ऐकून घेतलेही नाही. अशा जातीवादी शक्तींच्या मांडीला मांडी लावून काम करणे हे काहींची अडचण किंबहुना नाईलाज आहे हे महाराष्ट्र हे मला माहीत आहे किंवा महाराष्ट्रातील अनेक लोकांना माहीत आहे. पण पैगंबर साहेबांच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज नथिंग डुईंग हे माझे तत्व असल्याने म्हणून आज मी माझ्या प्रदेश सरचिटणीस पद, अल्पसंख्याक विकास विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य या पदाचा राजीनामा देत आहे. या राजकारणातील माझ्या छोट्याशा यात्रेदरम्यान अजित पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, इद्रिस नायकवडी साहेब, अल्पसंख्याक विभाग, मग राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते असोत, फादर बॉडी असो, सर्व सहकाऱ्यांनी दिलेला सन्मान, आदर व सहयोगासाठी मी त्यांचा नेहमी ऋणी राहीन. नाईलाजाने युतीमध्ये सामील झालेले अजित पवार साहेब या सगळ्या अडचणींवर मात करत या द्वेष पसरवणाऱ्या लोकांबरोबरची गट्टी लवकरच सोडतील व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझे नेते श्री इद्रिसभाई नायकवडी यांचा आवाज विधानसभेत लवकरात लवकर गुंजेल ही आशा व प्रार्थना देखील करतो. माझी कोणाशी कसलीही तक्रार किंवा नाराजगी नाही, यापुढे देखील नसणार. फक्त अंतरात्मा की आवाज यावर मी माझा राजीनामा सोपवत आहे आणि देत आहे. शैक्षणिक क्षेत्रातून समाजकार्यात नेहमीप्रमाणे काम करत राहीन ही गवाही देतो. धन्यवाद.